हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे मी ना कटोरी ब्लाऊज कटिंग करायला घेते. तर बघा इकडे शोल्डर घेते साडेपाच, या मापाचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर याची छाती आली आहे एक घडी नऊची आलेली आहे आणि शॉर्ट स्लीव बनवायची आहे. तर बघा मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. हे शोल्डर घेतलं आहे साडेपाच, मुंडा पण घेते मी सहा आणि छातीचा भाग आहे ना एक भाग एक घडी म्हणजे नऊ आलेली आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा मी इथं फिटिंगसाठी घेते. हे बघा साडेपाच घेतलं आहे शोल्डर, मुंडा सहा घेतला आहे आणि छातीची एक घडी नऊची आलेली आहे. आता लंबाई घेते मी ब्लाऊजची, तर साडे चौदा घेते लंबाई, इकडनं बी साडे चौदा घेते. आणि कमरेची फिटिंग आहे ना तुम्हाला दाखवते किती आली बरं. कमरेची फिटिंग आली आहे साडेसात आहे, तर आपण थोडंसं वाढवून घेऊ. तर बघा इकडे दीड इंच वाढवलं, खूपच कमरेची फिटिंग कमी इथं हे नाही घ्यायचं आहे. हे बघा कमरेची फिटिंग साडेसात आलेली आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा घेतोय. आणि पूर्ण लंबाई ना साडे चौदा घेतली मी, हे बघा इथं लिहून दाखवते. आणि मागचा गळा कितीचा घेतला आहे तो पण मापून आपण घेऊ. हे बघा साडेतीनचा आहे, तर इथं मी चार घेते, एक अर्धा इंच वाढवते. गोल गळा आहे. हे बघा छान असा राऊंड आलेला आहे गळ्याला. आणि या चार घेतले पाठची लंबाई ही. आणि बघा मी कटोरी पॅटर्न करूनच ठेवलेले पहिले, ते पण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी शेअर करते. मी कटोरी आता मापून ठेवून देते बराबर, चारी बाजूने व्यवस्थित आपण ड्रॉ करून घेऊ. बघा छान अशी कटोरी मस्त कटिंग झालेली आहे, ड्रॉ करून घेतली मी.
आता योगपट्टी पण मी ड्रॉ मापून दाखवते. तर साडेतीन घ्यायची, तर मी आहे ना साडेचार घेते, कारण अंगाची पट्टी वाढीन. ही बघा साडेचार घेतली इकडनं, एक इंच अर्धा इंच इथं पट्टी वाढली जर गेली ना तर ही बरोबर साडेतीनवरती येते अशी, म्हणून मी इथं इकडनं एक एक इंच वाढून घेतली. साडेचार घेतलं आहे आणि हा साडेतीन घेतलेला आहे असं काही. आणि बघा नऊची घडी घेतली कटोरी. आणि आता कट करून घेऊ आपण मागचा भाग पाटचा. हे ना ब्लाऊज पीस आहे, अस्तर नाही आहे, तर सिंगल ब्लाऊज आहे साडीवरचं म्हणजे, पण अस्तर ब्लाऊज पीस नाही आहे. गोल गळा कापून घेऊ छान असा. आता योगपट्टी पण कट करून घेऊ. आता कटोरी कट करून घेतोय. माझ्याकडे ना कटोरीचं ब्लाऊज जास्त करून येत नाही, फोर टक्स योगपट्टी असेच ब्लाऊज येतात. आणि कसं राहतं ना, आपण दिवसभर आपलं काही काम सरतच नाही शिवायचं म्हटलं तर. साधे ब्लाऊज कटोरीचे, फोर टक्स, योगपट्टी, प्रिन्सेस कट. आता दिवाळीचं टाईम सीझन चालू होईल ना, तर बघा तुम्ही आता किती ब्लाउजांचं शिवायचं म्हटलं तर कोणाचं शिव कोणाचं नको शिव असं होऊन जातं. कस्टमर तर कधी थांबत नाही, कारण त्यांचं शिवायचं चालूच राहतं आणि आपलं बी दोन पैसे आपल्याला बी मिळतात शिवायचं म्हटलं तर. म्हणजे काही दुकान वगैरे नाही, घरीच शिवते मी, पण दुकानपेक्षा बी जास्त कस्टमर येतच राहतात शिवायला. आणि बघा आता स्लीव मी कट करून घेते इथं. स्लीव तर शॉर्ट आहे. माझे डेली व्हिडिओ येतात त्याच्यावरनं तुम्ही अंदाज तर लावू शकता ना की घरी किती मतलब म्हणजे शिवते मी. आणि दुकान राहिल्यानेच असं नाही की घरी पण शिवू शकतो. आपल्या कस्टमर जर आपल्या चांगलं जर आवडलं त्यांना तर ते कुठे पण येतात शिवायला, असं काही नाही. तर बघा मी ना इकडे साडे पाचची आहे, तर मी दोन इंच वाढवून घेते, कारण डबल पट्टी वाढायची आहे ना, तर सात इंचची मी स्लीव घेतलेली इथं बघू शकता तुम्ही. इकडनं बी सात घ्यायची आहे आणि साडेतीनवरती टिक करायची आहे.
हे बघा, छान असं मस्त ड्रॉ करायचं आहे. आणि फिटिंग आहे पाच आहे फिटिंग, दीड इंच एक्स्ट्रा घेते. हे बघा, जर वाढलं ना असं तर बरोबर पाचवरती येईन. हे बघा, बरोबर आली ना. तर चला स्लीव कट करून घेऊ आता. छान असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही कटोरी ब्लाऊज कटिंग. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर बघा, छान असं ब्लाऊज कटोरी कटिंग झालेलं आहे ब्लाऊज. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.